दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरूंना प्रार्थना आणि वंदन करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरूंची सेवा करण्याचा दिवस, म्हणजेच गुरुपौर्णिमा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते आणि गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि गुरूंचे आशीर्वाद तुमच्यासोबत असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टींची कमी पडणार नाही. गुरुपौर्णिमा नेहमी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला साजरी केली जाते. गुरूंच्या कृपेमुळे तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी तुम्हाला प्राप्त होते. गुरुपौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता. वेदव्यासांनी अनेक वेद आणि पुराणे रचली आहेत. या दिवशी शिष्य आपल्या गुरुची पूजा सेवा करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतात.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा सन्मान आणि त्यांचे आशीर्वाद घेणे खूप गरजेचे असते. त्यांची पूजा करणे ही परंपरा आहे आणि ही परंपरा सर्वांनीच पाळायला हवी, कारण गुरुशिवाय आपण कोणतेही काम पूर्ण करू शकत नाही. हिंदू धर्मामध्ये गुरुला देवासमान दर्जा देण्यात आलेला आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे ज्ञान, प्रेरणा आणि कृतज्ञतेचा उत्सव. गुरु हा अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ आहे. या खास दिवशी आपण गुरूंचे आभार मानतो, त्यांच्या शिकवणीला स्मरण करतो. गुरूंचे आशीर्वाद आपल्यावर असल्यास आपल्याला कोणतेही संकट येत नाही. आपण कोणत्याही संकटातून सहज सुटतो, अडचणीतून दूर होतो आणि आपल्याला आपल्या घरातमध्ये सकारात्मकता येते. आणि गुरुच्या आशीर्वादामुळे आपण कोणतेही काम केले तरी ते यशस्वी होते. नोकरीमध्ये यशस्वी होते किंवा शिक्षणामध्ये देखील मुले यशस्वी होतात, कारण गुरूंचे आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे आहे.
गुरुशिवाय जन्म हा अपूर्ण असतो, त्यामुळे आयुष्यात गुरु हा करावाच. तुम्ही गुरु केला असेल तर त्यांची सेवा नक्की करावी आणि जर गुरु केला नसेल तर तुम्ही गुरुपद घ्यावे. गुरुपद घेताना तुम्ही मंदिरात जायचे आहे किंवा तुम्ही घरीच तुमच्या देवघरासमोर देखील घेऊ शकता. एका नारळावर खडीसाखर ठेवायची आहे, एक पिवळं फूल ठेवायचं आहे. नारळ दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्या गुरूंना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून तुम्हाला गुरुपद देत आहे, तुम्ही माझे हे गुरुपद स्वीकारा.
असे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुपद घेऊ शकता किंवा तुमचे गुरु जिथे कुठे असतील तिथे तुम्ही त्यांचा गुरुमंत्र देखील घेऊ शकता. तर या प्रकारे तुम्ही गुरुपद नक्की घ्यावे आणि गुरूंची सेवा करावी.
पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असते, म्हणून या दिवशी घरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात बदल नक्की दिसेल. तर आज गुरुवार गुरुपौर्णिमा संध्याकाळी कापुरासोबत तुम्हाला ही एक वस्तू जाळायची आहे.
तुमच्या घरातील सर्वांची प्रगती होईल, तुमच्या मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल, सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला सहजच यश मिळायला लागेल. घरातील सर्व दोष निघून जातील, नजरबाधा पूर्णपणे नष्ट होईल, इडापिडा, वाईट नजर, वाईट शक्ती संपूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्या अडचणी देखील दूर होतील, दारिद्र्य नष्ट होईल व तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी निवास करेल. त्यामुळे तुम्ही हे कापुरासोबत एक महत्त्वाची गोष्ट जाळायची आहे. कापूर हा प्रत्येक घरामध्ये दररोज जाळायलाच हवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता नक्कीच दूर होते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळणे खूप शुभ असते. कापुराबरोबरच कोणती वस्तू जाळायची आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओमध्ये उपाय आणि माहिती बघायला मिळेल. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला आजच संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण रात्री 2 वाजेपर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 6 ते 12मध्ये हा उपाय करू शकता, परंतु तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेला आवर्जून करावा. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. ही वेळ म्हणजे खूप सकारात्मक वेळ आहे. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून या वेळेमध्ये जर उपाय केला तर लवकरात लवकर तुमचं काम होईल, तुम्हाला लवकरात लवकर लक्ष्मी प्रसन्न होईल आणि या उपायाचे तुम्हाला अधिक पटीनं फळ प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दिवा याच्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्णच आहे. जर अशा विशेष तिथीवर कापुरासोबत आपण काही वस्तू जाळल्या तर घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये सतत भांडणे होत असतील तर ते देखील थांबतात. धार्मिक मान्यतेनुसार तुम्ही जर घरामध्ये कापूर जाळला तर पितृदोष नष्ट होतो आणि तुमच्या घराला काही नजरबाधा झालेली असेल तर ती देखील पूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी राहते आणि वाईट गोष्टींपासून आपल्या घराचं संरक्षण होत असते. तुम्ही हा उपाय पौर्णिमेला आवर्जून करावाच, कारण हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील मुलाबाळांना नजर दोष झालेला असेल, नजर लागली असेल, सतत किरकिर करत असतील, कुणाचे ऐकत नसतील, यासारख्या सर्व समस्या नष्ट होतील. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्हाला जर सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, खूप जास्त मेहनत करूनही तुम्हाला त्याचे तितके पुरेसे फळ मिळत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावर कर्ज होत असेल, कोणतेही शुभ कार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसतील, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी हा उपाय आवर्जून कराच. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक मातीची पणती घ्यायची आहे. देवघरातील दिवा लावायचा आहे. धूप, दीप, उदबत्ती लावायची आहे. मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा लावायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एक छोटंसं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मातीची पणती ठेवायची आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही दुसरा दिवा देखील ठेवू शकता किंवा एखादी प्लेट देखील ठेवू शकता. त्या मातीच्या पणतीवर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापुराच्या वड्या नसतील तर तुम्ही साधा कापूर देखील ठेवू शकता.
तो कापूर तुम्हाला एका साईडला ताटामध्ये ठेवायचा आहे आणि पणतीमध्ये एकच कापराची वडी आधी ठेवायची आहे. नंतर तुम्हाला 3 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची घ्यायची आहे. लवंग घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंग घेऊ नका. एक कापराची वडी, 3 हिरवी वेलची आणि 3 लवंगा घेऊन तुम्हाला त्या तांदूळावर ठेवायच्या आहेत. पणतीमध्ये घेतलेल्या तांदूळावर तुम्हाला हे सर्व साहित्य ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यावर थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही दुसरं तूप वापरलं तरीही चालेल. त्यानंतर ते ताम्हण आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि देवघरात असलेल्या माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी कोणती आरती तुम्हाला येत असेल ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. माता लक्ष्मीचीच आरती म्हणायची आहे. त्या पणतीमधील एक कापराची वडी संपत आली तर तुम्हाला लगेच दुसरी कापराची वडी त्यामध्ये टाकायची आहे. असे तुम्हाला संपूर्ण आरती होऊपर्यंत एक एक करून 5 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. माता लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि तो कापराचा जो धूर आहे तो तुम्हाला सर्व घरादारामध्ये पसरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा कापराचा धूर गेला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये हा कापराचा धूर फिरवायचा आहे. आणि हे तामण किंवा ताट आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर घेऊन जायचे आहे आणि तिथे काही वेळासाठी ठेवायचे आहे. त्यानंतर पुन्हा घरामध्ये हे भांडं घेऊन यायचं आहे, देवघराजवळ ठेवायचं आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. तुम्ही तुमच्या गुरूंचा मंत्र जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता, कारण स्वामी समर्थ हे सर्वांचेच गुरु आहेत. किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करू शकता. कापूर पूर्णपणे जळून झाल्यानंतर तुम्हाला ते भांडं तसंच राहू द्यायचं आहे, देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्नान करून त्या पंतीमध्ये जे तांदूळ आहेत झाडाजवळ नेऊन टाकायचे आहेत. पंती तुम्ही पुन्हा वापरू शकता. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक काम करायचे आहे. तुम्हाला कोणत्या कामामध्ये यश येत नसेल, खूप दिवसापासून तुमचं एखादं काम रखडलेलं असेल, तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुम्हाला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक अखंड लवंग शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर अर्पण करा, नसता तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील अर्पण करू शकता. मंदिरात जात असाल तर एक तांब्याभर पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे.
पाणी अर्पण करायचं आहे व त्यानंतर हे लवंग अर्पण करायचं आहे. या दिवशी महादेवाची पूजा करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. गुरुतत्वाचा आदर करण्यासाठी या दिवशी महादेवाची पूजा केली जाते. महादेवाला आदिगुरु मानले जाते, ज्यांनी जगाला ज्ञानाचा आणि योगाचा मार्ग दाखवला आणि गुरु शिष्याची जी परंपरा आहे ती महादेवापासूनच सुरू झाली होती आणि म्हणूनच या दिवशी महादेवाची देखील पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपली अडलेली कामे मार्गी लागतात आणि आपल्याला ज्ञान, शांतता प्राप्त होते. तुमच्या घरातील लहान मुलांसाठी अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमचे मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, त्यांना सतत नजर लागत असेल तर घरातील काही एखादी व्यक्ती असते ती बाहेर जाताना शांत असते व घरी आल्यानंतर चिडचिड करत असते, असं देखील तुमच्या घरामध्ये होत असेल तर तुम्ही अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड लवंग घ्यायचे आहे, अशा 4 लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत फिरवून घ्यायच्या आहेत. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 7 वेळेस फिरवून घ्यायचे आहे. आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल त्यावरून देखील ह्या लवंग ओवाळून घ्यायच्या आहेत. सतत किरकिर करणारा व्यक्ती आपल्या घरात असेल तर त्याच्यावरून देखील तुम्ही या लवंगा उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून देखील या 7 लवंगा ओवाळून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन फेकायच्या आहेत. तर कोणत्याही दिशेला तुम्ही या लवंगा फेकू शकता. या लवंगा फेकून तुम्हाला मागे पाहायचं नाही आहे, सरळ घरी यायचं आहे आणि हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर देवासमोर बसून देवाला, स्वामींना नमस्कार करायचा आहे. जर तुम्ही मागे फिरून पाहिलं तर ही नकारात्मकता परत तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकते, त्यामुळे तुम्ही चुकूनही मागे पाहायचे नाही आहे.
गुरुपौर्णिमेला हा उपाय आजच्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला ईशान्य कोपऱ्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरातील पूर्व आणि उत्तरमधील जी दिशा असते ती ईशान्य दिशा असते, त्या दिशेला तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ईशान्य दिशेचा संबंध गुरुग्रहाशी मानला जातो, म्हणून या दिशेला दिवा लावल्याने तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि तुम्हाला गुरूंचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. त्याचप्रमाणे या दिवशी दानाला देखील महत्त्व आहे. तर दान करताना ज्यांचा व्यवसाय असेल त्यांनी तर नक्कीच दान करावे. पिवळे कपडे, मिठाई किंवा पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू दान करावी. या दिवशी शक्य असल्यास घरामध्ये सत्यनारायणाची पूजा नक्की करा आणि सत्यनारायणाची पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस विष्णू सहस्त्रनामाचे पठण नक्की करा. धन्यवाद.